नमस्कार मित्रांनो, हा माझा सोयाबीनचा प्लॉट. याची पेरणी 16 जून, म्हणजे जवळजवळ आज 23 ते 24 दिवसाचा हा माझा प्लॉट आहे. आज आपण जाणून घेऊयात की तणनाशक आणि कीटकनाशक एकत्रित कसं फवारायचं. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की तणनाशक आणि कीटकनाशक हे एकत्रित फवारले जाते. काही शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण होतोय की कीटकनाशक आणि तणनाशक एकत्रित फवारल्यानंतर तणाला रिझल्ट भेटत नाही. तर आपण हेच जाणून घेऊयात. मी HPMचं चित्ता इमिजाथायपर 10%, त्याच्यासोबत फिझोलोफॉप आणि आळीसाठी इमाबॅक्टिन असे तिन्ही औषध एकत्रित मिक्स करून फवारले होते. आता फवारायला जवळजवळ 4 ते 5 दिवस झाले. तुम्ही माझ्या शेतामध्ये बघू शकता की तण पूर्ण पिवळं पडलेलं आहे. हे बघा, केना पूर्ण पिवळा पडलेला आहे. हे बघा, बघू शकता. आणि आपण हे तीन औषध एकत्रित फवारल्यावर म्हणजे सोयाबीनला बी काही बाधा झालेली नाही. म्हणजे जसं सोयाबीन खूप अशी पिवळं पडणं, खूप आखडते ना, तशा पद्धतीचं काही झालेलं नाही. म्हणून शेतकऱ्याला सांगतोय मी की तुम्ही आळी आणि तणनाशक एकत्रित फवारू शकता, कुठल्याही प्रकारचं हानी होणार नाही. कारण की